मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारच्या उद्यापनासाठी बघा आपण ज्या महिला वगैरे घालतो ना त्या सुवासिनी किंवा मुली घालतो ना, मग त्यांच्यासाठी चला वाण देण्यासाठी काही ते म्हणले युनिक छान असं मी बघा पाऊच शिवलेला आहे, तर तुम्हाला दाखवते बघा. मी छान असं छोटेसे थोडक्यात साहित्य छान असं बघा पाऊच शिवलेलं आहे. त्यात बघा असं आपण लेडीजचं वगैरे छान असं आपलं मेकअपचं साहित्य थोडंफार वॅसलीन, कुठं लिपस्टिक वगैरे असं छान फाउंडेशन वगैरे ठेवू शकतो. तसं नसेल तर तुम्ही मुलींसाठी वगैरे छान असं बघा पाऊच देऊ शकता. म्हणजे बघा त्यात छान असं आपण पेन वगैरे पेन्सिल छान असं त्याचा उपयोग होऊ शकतो. कारण कसं मुलांना कंपास वगैरे दिलं का नाही मग हे होतं ना, तर हे छान बघा असं पाऊच वगैरे आपण ह्याच्यात समजा कलर वगैरे किंवा पट्टी पेन्सिल छान असं आपण पेन वगैरे ठेवू शकतो. एकदम छान युनिक असं काहीतरी आहे. तर हाय नमस्कार मित्रांनो, मी प्रिया, माझ्या नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आता बघा इथं छान असं पाऊच शिवण्यासाठी बघा मी इथं अशी घेतलेली एक छान बॅगेची चेन होती ती बघा चेनचं पहिलं माप बघून घ्यायचं किती आहे, त्याच मापानुसार आपण कपडा कट करणार आहोत. जरी तुम्हाला हवं असलं मोठी साईज घ्यायची असली ना, जरी मोठ्या जास्त मेकअपचं वगैरे ठेवायचं असेल ना तर तुम्ही मोठ्या चेन घेतली चालेल. सगळ्यात जेवढी बघा चेनची उंची आहे ना तेवढी उंची घ्यायची. चेनची उंची आहे 8.5, तर तेवढीच आपण कपड्याची पण उंची घेणार आहोत. मग रुंदी तुम्हाला पाहिजे तेवढी घेतली तरी चालेल, जेवढी तुम्हाला रुंदी पाहिजे तेवढी घ्या. इथं बघा 9.5ची रुंदी घेतलेली आहे ना, उंची 8.5ची घेतलेली आहे. जेवढी चेनची उंची ना, कारण चेनला परत ना कपडा जास्त होऊन चेन कमी पडू नये, म्हणून त्यामुळे घेताना चेनचं माप घ्यायचं. आणि बघा असं घेतलेलं आहे कपडा एकदम साधा सोपा आहे, आपल्याला काही जास्त नाही, एक चेन आणि दोनच कपडे लागणार आहेत आपल्याला. हो का, इथे तुम्हाला दाखवते. हो का बघा चेनची उंची आहे 8.5, तेवढं 8.5 घेतलेलं आहे उंची, आणि रुंदी घेतलेली आहे बघा 9.5ची. छान असं बघा त्याला एक अस्तर घ्यायचं. अस्तर पण तुम्हाला हवं ते घेतलं तरी चालेल, आपल्याला मॅचिंग घ्यावं असं काही नाही. आपल्या एक शिल्लक असेल ते अस्तर व्यवस्थित हो का असं मी घेतलेलं आहे. का शिल्लक राहिलं असं ब्लाऊज पीस छान असं, किंवा तुम्ही शर्टचं वगैरे असेल ना कपडे त्याचा पण छान असं बघा पाऊस होऊ शकतो. आता बघा तेवढं जसं आपण पहिला ब्लाऊजचा कपडा घेतला आणि त्याच मापानं अस्तर घ्यायचं. आता बघा जर जॉईन करायला लागतं तर जॉईन करून अस्तर मी साईडला घेतलेलं आहे. बघा व्यवस्थित सरळ ब्लाऊजचा कपडा खाली ठेवायचा, त्याच्यावर अस्तर व्यवस्थित ठेवायचं व्यवस्थित पूर्ण, आणि छान असं गुढी काढून पूर्ण राऊंडला छान असं स्टिच करून घेणार आहोत. एकदम छान आहे बघा. आपण गुरुवार उद्यापन करतो ना, मग आपण बाबा कोणाकडे तर मुली वगैरे जेवाय घातल्या जातात किंवा सुवासिनी म्हणून किंवा लेडीज वगैरे पण असेल, दोन्हीसाठी पण छान असा पाऊचचा उपयोग होणार आहे. तर तुम्ही असं नक्की ट्राय करा. आणि चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे असेच तुम्हाला नवनवीन व्हिडिओ बघायला भेटतील. खूप छान ही बघा आयडिया आहे. आता जे उपास धरते ना त्यांच्यासाठी बघा खूप छान अशी आयडिया आहे बाबा. थोडक्यात साहित्य छान असं आपण काहीतरी बघा घरगुती आपण कसं बाहेर घ्यायला गेलं की आपण पैसे वगैरे घालवतो ना, पण ही छान उपयोग आहे बघा, उपयोगी येण्यासारखंच आहे. आपण मेकअप साहित्य शिवतो किंवा नसेल तर मुलींसाठी छान असं आपण पेन्सिल वगैरे ठेवण्यासाठी पण छान असा पाऊचचा उपयोग करू शकतो. तर बघा पूर्ण राऊंडला छान असं ब्लाऊज वरच्या ब्लाऊजच्या पिसाला अस्तर जोडून घ्यायचं आणि अस्तर जोडून झालं की एक्स्ट्रा साईजचं आहे ते आपण कट करून घेऊया. अस्तर वगैरे झालेलं आहे एकसारखं, तुम्हाला हवं आहे ते, किंवा जर तुम्हाला वाटतं ना अजून जाड करायचं तुम्ही ह्यात बघा जाड पॅन्टीवर कपडा वापरायला चालेल किंवा जाड घेतलं तरी चालेल, अजून लेअर दिली तरी चालेल, जसं पाहिजे असं आपल्याला शिवाय तर रंगबिरंगी छान असं बघा साईडचं एक्स्ट्रा सगळे कपडे वगैरे आहेत ना एक्स्ट्रा, तर आपण कट करून घेऊया. पिसाचे एकसारखं करून घ्यायचं जेणेकरून एकसारखं यावं. आता बघू पूर्ण राऊंडला छान केलं. जरी तुम्हाला वाटलं उभ्या आडव्या रेषा दिल्या तर म्हणजे शिलाई केली तरी चालेल. आता छान असं झालं तर बघा आपण चेन घेऊया. बघा चेन आहे ते व्यवस्थित बघा चेन बघायची, बघा असं चेन ठेवून बघायची बरोबर. आणि त्याच्यावर अशी उलटी चेन करायची, उलटी वर बाजू आली पाहिजे, सरळ खाली कपड्यावर गेली पाहिजे. आणि त्याच्यावर बघा असं स्टिच करायचं घ्यायचं कपड्याला व्यवस्थित. हो का ठेवताना फक्त सरळ ब्लाऊज पिसानं छान असं ही चेन ठेवून घ्यायची, म्हणजे बरोबर चेन पलटी केली का नाही बरोबर शिलाई सगळ्या जाणार आहे. आणि जेवढी वाटते ना आपल्याला बाबा कपडा हे असेल तर मापाने व्यवस्थित बरोबर ठेवून घ्यायचं. व्यवस्थित अशी चेन सारून घ्यायची आणि व्यवस्थित त्या पिसाला छान अशी चेन अटॅच करून घ्यायची. व्यवस्थित हो का पॅक करून झाली की पुढे सांगते आहे असं ठेवायचं नाही, पुढे एक सांगते तुम्हाला काय करायचं. छान असं हो का आपण छान लावून घेतलेले आहे, चेन जोडून झालेली आहे. आता दाब शिलाई द्यायची. दाब शिलाई देताना बघा पिसाच्या साईडला दाब शिलाई देऊन घ्यायची, म्हणजे बरोबर काय होतं चेनीचे धागे वगैरे कुठं अटकत नाहीत. जर काय काय मग काय होतं तर तिकडे गेलं ना हे असं ठेवलं तर ना चेनमध्ये धागेवर अटकला किंवा कपडा अटकला का नाही म्हणजे अडकला का नाही चेन लवकर खराब होण्याची शक्यता असते. त्यामुळं अशी दाब शिलाई इकडं सारून व्यवस्थित द्यायची. आणि दाब शिलाई देऊन झाली की धागेवर कुठं असेल ते कट करून घ्यायचे, म्हणजे बरोबर चेनीत वगैरे अटकणार नाहीत. एवढी काळजी घ्यायची. एकदम साधं सोपं आहे, जास्त काय नाही. छान असं आपला उपयोग म्हणजे काय असं किंवा तुम्ही याला वाण वगैरे म्हटलं तरी छान असं बघा संक्रांतीसाठी देऊ शकता. छान असा बघा दाब शिलाई देऊन झालं इथे बघा छान असं आपण लेस लावणार आहोत. जी आपल्याकडे शिल्लक असेल ना लेस त्याचा उपयोग केला तर जरी नसेल लेस लावत नाही चालते, आणि लावायचे असेल तर बघा छान असं शिल्लक राहिलेल्या लेसचा पण छान असं मग उपयोग केलेला आहे मी. एकदम तुकडा होता ना त्यातनं छान म्हणलं. आता आपल्याला कसं होतं ब्लाऊजची उंची वगैरे जास्त आपल्याला कमी पुरत नाही, मग कमी पडतो ना, मग त्यावेळेस आपल्याला बाबा तसंच मॅचिंग नाही मिळत ना, मग त्याचा छान बघा उपयोग मी त्या लेसचा केलेला आहे. दोन्ही साईडला तेवढीच लावून व्यवस्थित लावून घेतलेलं आहे. लावून एक्स्ट्रा आहे ते कट करून घ्यायचं. जरी तुम्हाला हवा असेल तर वेगळा जरी घेतला तरी चालेल कपडा तुम्हाला पाहिजे असं, किंवा जाड पॅन्टीचं वगैरे घेतलं तरी चालेल. आता बघा दुसऱ्या साईड पण लेस लावायची घ्यायची. दुसऱ्या साईडनं आपण चेन लावलेली नाही, पण लेस लावताना बघा थोडीशी आतनंच लेस लावायची, थोडंसं पाव इंच बाहेर ठेवायचं कपडा, जेणेकरून साईडला तर तिथं लावून परत आपल्या चेन अटॅच करायची. त्यामुळे ते बघा जर बरोबर जर टोकावर जर लेस लावली तर लेसभर चेन लावली की लेसभर चेनभर लेस आत जाणार आहे, त्यामुळे थोडंसं अंतर ठेवून लावून घ्यायची लेस. बघा थोडं अंतर मी ठेवलेलं आहे, एक्स्ट्राचं धागेवर कट करून घ्यायचे बाजूला, थोडंसं अंतर ठेवून बघा बरोबर. आता आतल्या साईडला सरळ बाजू करायची आणि उलटी बाजू वर करून चेन पॅक करून घ्यायची.
व्यवस्थित बघा चेन ची सरळ बाजू वरच्या साईडला ना त्याच्यानं का व्यवस्थित असं कपडा ठेवायचा मी दाखवल्याप्रमाणे. आणि त्याच्यानं जेवढं आपण शिलाई घेतली तेवढंच शिलाई म्हणजे बरोबर शिलाई देऊन घ्यायची, एक्स्ट्रा जाऊन द्यायचं नाही. कारण लेस जरी एक्स्ट्रा म्हणजे शिलाईमध्ये आली ना तर शिलाई वगैरे सगळी बघा लेस शिलाईमध्ये जाणार आहे. त्यामुळे व्यवस्थित का असं तेवढी शिलाई करून घ्यायची. व्यवस्थित का शिलाई करून झालेली आहे. एक्स्ट्रा धागे वगैरे असतील किंवा कपडा वगैरे असेल ना ते कट करून घ्यायचा. आता दाब शिलाई देताना पण मी सांगितले तसं हो का ह्याला पण आता दाब शिलाई देताना व्यवस्थित दाब शिलाई कपड्यावर देऊन घ्यायची, म्हणजे बरोबर धागे वगैरे चेनीत अटकत नाही, चेन पण बरेच काळ टिकते. दाब शिलाई देऊन घ्या. दाब शिलाई देताना व्यवस्थित जसं सांगितलं तसं चेन कपड्याला सारून व्यवस्थित दाब शिलाई देऊन घ्यायची. एकदम छान असं बघाय आपल्याला बऱ्याच वेळ बघा आता शेवटचा गुरुवार प्रश्न पडतो बाबा ना, तर असं तुम्ही छान बघा युनिक काहीतरी आपल्या ह्याचं छान हे उपयुक्त आहे, जास्त दिवस टिकणार आहे. बघा की आपण एखादी छोटंसं क्लिप वगैरे घेतलं तर डायमंड वगैरे निघलं काय झालं असं होतं किंवा देण्यासाठी, पण हे बघा किती छान बरेच दिवस टिकतं. आणि जरी वॉशेबल असतं, आपण वापरून जरी झालं परत आपल्याला वाटलं बाबा की जरा बाबा खराब वगैरे झाले तर आपण छान असं धुवून वगैरे परत म्हणलं तर छान आपलं बरेच काळ टिकतं. आणि एकदम छान थोडक्या साहित्यात छान असं आहे बघा, आपल्याला काय ज्याला जास्त खर्च नाही. जरी तुम्ही असं एकदम बनवायचं म्हटलं का नाही किंवा हळदी कुंकू वाण म्हणून म्हटलं तर तुम्ही छान असं बघा करू शकता. एकदम छान असं आपण चेनी एक डझन वगैरे जेवढं आपलं पाहिजे तेवढं आणून म्हटलं तर छान घरगुती साहित्य ते एकदम छान पाहिजे असं आपल्याला छान शिवता येतं. छान असं बघा दाब शिलाई देऊन घेतलेलं आहे. दाब शिलाई झाली की बरोबर बघायचं जो दोन्ही कापडाचा आहेत ना लेसचा ह्या बाजूस लेसचा व्यवस्थित हो का कापडाचा छान असं मध्ये करून घेणार हो का, असं व्यवस्थित हो का. असं पण तुम्हाला पाहिजे स्टिच शिलाई दिली तर चालेल किंवा आता बघा मी बरोबर मध्ये करून घेतलेला आहे. फक्त दोन्ही कापडाचा चेनीच्या बाजूचा कापडाचा मध्ये करून घ्यायचा आणि बरोबर मधोमध चेन बरोबर समोर मधोमध आले पाहिजे, दोन्ही साईडला एक समान प्रमाण आहे, म्हणजे चेन बरोबर मधल्या सेंटरला आली पाहिजे आणि व्यवस्थित त्याच्यानुसार शिलाई करून घ्यायची. देताना डबल शिलाई देऊन घ्यायची. आणि जरी वाटते ना तुम्हाला धागेवर निघतं तर तुम्ही तिथं आपला ह्याचा अस्तरचा वगैरे कपडा लावून पॅक केलं तरी चालेल. आता शिलाई देऊन झाली का दुसऱ्या साईडला पण बरोबर व्यवस्थित असा मध्ये करून घ्यायचा, फक्त कपड्याचा मध्य करून घ्यायचा, व्यवस्थित चेन एका एक धरून व्यवस्थित मध्ये करून घ्यायचा, म्हणजे बरोबर चेन बरोबर त्या मध्यावर लागली पाहिजे. आणि व्यवस्थित त्याच्यानं का शिलाई करून घ्यायची आणि डबल शिलाई देऊन लॉक करून घ्यायचं. छान असं एकदम थोडक्यात साईज छान असं पाऊस झालेला आहे. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा, तुम्ही असं नक्की ट्राय करा. आणि वाणासाठी बघा किती छान उपयुक्त छान अशी आयडिया आहे. जरी तुम्हाला नसेल तर हळदी कुंकवाला वगैरे छान म्हटलं तरी आपलं करू शकता, किंवा ह्याच्याची मोठी साईज घेऊन तुम्ही असं मेकअपचं जास्त वगैरे पाऊच वगैरे किंवा आपल्या बांगड्या वगैरे ठेवण्यासाठी पण छान असं झालेले आहेत. आता ओपन करून दाखवते, बाहेर ओपन करून घ्यायचं आहे व्यवस्थित छान असं कानेकोपरे वगैरे असे व्यवस्थित छान काढून घेऊया.
एकदम छान असं थोडक्यात साहित्य, जास्त काही नाही, छान असं आपलं झालेलं आहे. तर धागे वगैरे कुठं असेल ते व्यवस्थित असं धागे वगैरे काढून घ्यायचे आणि छान असं बघा चेन लावली की बघ किती छान आपलं छान छोटीशी आपण लेस वगैरे लावलेलं, पण फिनिशिंग वगैरे एकसारखं आलेलं आहे. असे टोक वगैरे असेल ते कुठं काढून घ्यायची. एकदम छान. तुम्हाला काही जरी वाटलं ना, जरी तुम्हाला वाटलं पैसे वगैरे ठेवून जरी तुम्ही असं पर्स मध्ये ठेवलं तरी असं पण उपयोग आहे, बरेच ह्याचा उपयोग होणार आहेत बघा. छान असं टिकल्याचं पॉकेट वगैरे ठेवण्यासाठी, कानातले वगैरे ठेवण्यासाठी, पण कुठलाही तुम्हाला जर ह्याचा उपयोग करायचा तरी तुम्ही असं नक्की उपयोग करू शकता. एकदम छान असं झालेलं आहे. किंवा मोबाईल वगैरे ठेवण्यासाठी पण छान असं बघा असं आहे. तर बघा तुम्हाला इथे ठेवून दाखवते पेन वगैरे बघा, लहान मुलांचे छान असं मी बघा पेन्सिल वगैरे ठेवले आहेत, रंगीत खडू वगैरे ठेवून पॅक केलेलं आहे. कुठं वगैरे नाहीच म्हटलं मुलांना गावी वगैरे जाताना बाबा उन्हा सुटेल तरी छान असं बघा झालेलं आहे. एकदम छान असं युनिक काही ते आपलं केलेलं आहे. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा, तुम्ही असं नक्की ट्राय करा. हे तर बघा मी मेकअपचं वगैरे साहित्य ठेवून दाखवलं आहे. बघा ह्याचं साहित्य किती छान असं बसलेलं आहे. आपलं थोडक्यात छान असं बसून आपण पर्स वगैरे ठेवून पण कुठे प्रवासात नेऊ शकतो. तर तुम्ही असं नक्की ट्राय करा, एकदम छान असं झालेलं आहे. तर चला पुढल्या वेळेत बाय बाय, धन्यवाद, thank you.